तर मित्रांनो, आपण गाडी गुरुवारी भरली होती बार्शीतनं तामिळनाडू, आज खाली केली. आता भरायला आलो, पण गाडी सकाळी भरायची आहे. पण म्हणलं दिवसाभरावर जरा स्वयंपाक बनवून खाऊ. इकडे काही म्हणजे नाही का जेवण चांगलं भेटत नाही भाताशिवाय. या ह्या पद्धतीने स्वयंपाक चालू आहे. म्हणलं उजेडाच्या आतमध्ये नाही का उजेड आहे तोपर्यंत बनवा स्वयंपाक. तर या जेवायला मित्रांनो, आता स्वयंपाक बनवल्यावर व्हिडिओ टाकतो. भाजी बनवायला चालू आहे आता. चपात्या भात झाला आहे, आता भाजी बनवतो बघा मस्त पैकी आता. थांबव जरा. जवळ खाल्लं की जरा जाऊ गेली. बंद करू नका, बंद करू नका, परत नाही होत.
हे झालं मित्रांनो सकाळच्या नाश्त्यासहित. यात सकाळचा नाश्ता होईल. आता तुम्हाला स्वयंपाक दाखवतो. ही अंड्याची भाजी, ही बघा अशा पद्धतीने चपात्या बनवल्या त्या बघा, अशा हवाई चपात्या तेल लावून बनवलेल्या त्या. आणि आता आम्ही तामिळनाडूमध्ये आहे. तामिळनाडूमध्ये असल्यामुळे काय होतंय, पोटाची आपदा होती. भाताशिवाय याच्याशिवाय काय खायला भेटत नाही इकडं. तेव्हा असा भात बनवलाय. ही चपात्या आहेत त्या आणि ही भाजी तुम्ही बघू शकता मित्रांनो. <clears throat> बनवून खाणं थोडासा त्रास होतो, पण एक नंबर जेवण पोटाला भेटतंय. आमची गाडी बघा रस्त्याकडेला आता. बघा आता ही रस्ता आणि अशा ठिकाणी आम्हाला बनवून खायला लागलोय. दुसरी गोष्ट सांगायची, कारण आमच्या नशिबी आलं, आम्ही ड्रायव्हर आहे. काय आम्हाला कसं असतं, जिथं वेळ जशी पडेल तसं वागावं लागतं. आम्ही खराब कधीच नसतो, कधी नाहीच. आम्ही आम्ही थाटात जगणारी माणसं आहे. आम्हाला कोणाची माप काढायला नाही, बरोबरी करायची नाही, काय करायचं नाही. असं हातानं बनवून थाटात खायचं आणि गाडी धंदा व्यवस्थित करायचा, जीवाला सांभाळून. भले मग दुनिया काही असू द्या, कोणाची फिकर करत नाही आम्ही. चला, त्याच्यामुळे भावानो सगळ्यांनी ब बनवून खात जा, हे करत जा, गाड्या व्यवस्थित चालवा, काय अडचण नाही. उद्या गाडी भरल आपली वाशीसाठी तामिळनाडूमधून. चला.